नमस्कार, तर आज आपण बघूया शुद्ध साजूक आणि रवाळ तूप कसं बनवायचं. लोणी काढण्यापासून तूप बनवेपर्यंत छोट्या छोट्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हीसुद्धा अशा प्रकारे रवाळ तूप बनवू शकता. हे तूप रवाळ होण्यासाठी याच्यामध्ये तूप कडतेवेळी दोन गोष्टी ॲड करणार आहे, जेणेकरून हे तूप मस्त असं रवाळ होतं. अगदी 5-6 महिन्यापर्यंत त्याला कुमट वास येत नाही, छान शुद्ध तूप राहतं. आणि या तुपाला बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. शेवटी घरी बनवलेलं साजूक शुद्ध तूप मार्केटच्या तुपापेक्षा कितीतरी पटीने छान असतं, चवीला सुद्धा आणि आपल्या तब्येतीसाठी सुद्धा. तर चला बघूया अतिशय सोप्या पद्धतीने लोणी कसं काढायचं. तर इथे मी 8 दिवसाची साय जमवली होती फ्रीजमध्ये. आदल्या दिवशी रात्री साय बाहेर काढली आणि त्याच्यामध्ये 2 चमचे दही घातलं. हे दही साईमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून रात्रभर ठेवून दिलं होतं. तर आता लोणी काढतेवेळी घ्यायची काळजी म्हणजे लोणी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शक्यतो सकाळच्या टायमिंगला किंवा संध्याकाळच्या टायमिंगलाच काढायचं. जेव्हा वातावरण गार असतं तेव्हाच काढायचं. दुपारच्या टायमिंगला काढलं तर टेम्परेचर वाढलेलं असतं, त्याच्यामुळं लोणी निघत नाही, सगळं पूर्ण मेल्ट होतं ते टेम्परेचरमुळं. त्याच्यामुळं एकतर तुम्ही सकाळी काढा किंवा मग संध्याकाळी काढा. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ही साय रवीने घुसळून घेणार आहे. तर हे लोणी मी पारंपरिक पद्धतीने काढत आहे. मिक्सरवर सुद्धा काढू शकता, पण मिक्सरवर 1-2 वेळा माझ्याकडून मिक्सरचं झाकण लूज बसलं आणि जेव्हा मिक्सर चालू केला तेव्हा ही सगळी साय पूर्ण किचनमध्ये पसरली होती. तेव्हापासनं अशा प्रकारे मी पारंपरिक पद्धतीनेच लोणी काढते. तुम्हाला जर मिक्सरवर लोणी काढायची सवय असेल तर तुम्ही काढू शकता. तर आता काय करायचं आहे, ही साय अशा प्रकारे लाकडाच्या रवीने घुसळायची आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही सुरुवातीला, फक्त पाणी न घालता ही साय घुसळायची आहे. याच्यामध्ये साईचे जे गाठी असतात त्या पूर्ण फुटल्या पाहिजे आणि एकजीव झाली पाहिजे. 5 ते 7 मिनटं पाणी न घालता हे घुसळून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे हे घुसळून घ्यायचं. यातल्या पूर्ण साईच्या गाठी फोडून घ्यायच्या. गावाकडे अजूनही आजी आई रवीनेच घुसळून लोणी काढतात, पण मोठी रवी असते आणि एका खांबाला ती रवी दोरीने बांधतात आणि घुसळून ताक करतात. खूप मस्त लोण्याची टेस्ट होते आणि लोणीसुद्धा खूप लवकर निघतं. तर आता शहरामध्ये काही शक्य नाही आहे रवीला दोरी बांधून लोणी काढणं, पण हाताने जरी लोणी काढलं ना अशा प्रकारे घुसळून तरीसुद्धा खूप छान लवकर लोणी निघतं. आता 5 ते 7 मिनटं घुसळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये थंडगार 1 तांब्या पाणी घातलेलं आहे. एकदमच जास्त पाणी घालायचं नाही, सुरुवातीला 1 तांब्या पाणी घातलेलं आहे.
आणि बघू शकता तांब्याभर पाणी घालून 5 मिनिटं घुसळल्यानंतर याच्यावरती लोणी यायला सुरुवात झालेली आहे. खूप कमी वेळामध्ये लोणी निघतं. बऱ्याच जणांना अशा प्रकारे हाताने घुसळलं की खूप वेळ लागतो असं वाटतं, पण खरंच मला तर हे असं हाताने घुसळल्यानंतर खूप लवकर लोणी निघतं असं वाटतं. 5-1 मिनटं घुसळल्यानंतर याच्यावरती लोणी यायला सुरुवात झालेली आहे. जेव्हा रवीने ताक घुसळतो तेव्हा ताकाचं सुद्धा टेम्परेचर वाढतं आणि ते गरम होत असतं, त्यामुळे लोणी मेल्ट होतं. त्यामुळं अधूनमधून याच्यावर अर्धा अर्धा ग्लास पाणी ओतायचं आहे आणि पुन्हा घुसळायचं आहे जोपर्यंत लोण्याचा घट्ट गोळा येत नाही तोपर्यंत. म्हणजे टोटल 10 ते 12 मिनटं हे घुसळायचं आहे. आणि बघू शकता यावरती लोणी आलेला आहे. आता पुन्हा अर्धा ग्लास पाणी ओतून घेतलं आणि 2 मिनटं छान लोणी एकत्र होईपर्यंत घुसळून घेतलं. म्हणूनच याच्यामध्ये सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी थोड्या थोड्या वेळाने घालायचं, म्हणजे लवकर लोणी येतं. आणि बघा रवीला अजिबात लोणी चिटकलेलं नाही, अगदी क्लीन रवी आहे. तर आता याच्यामध्ये गार पाणी ओतून 2 मिनिटं हे असंच राहू दिलं आणि आता हे लोणी काढून घेऊ. एका भांड्यामध्ये गार पाणी घेतलं. उन्हाळ्याचे दिवस आहेत, लोणी मेल्ट होतं म्हणून साय घुसळते वेळी आणि लोणी काढते वेळी गार पाण्याचाच वापर करा. आता हे लोणी एकत्र करून गार पाण्यामध्ये टाकून घेऊ लगेच. आणि बघू शकता मस्त असं भरपूर लोणी निघालेलं आहे 8 दिवसाच्या साईपासून. तर आता काय करायचं आहे, पूर्ण लोणी याच्यावरचं काढून घेतल्यानंतर पुन्हा एकदा रवीने याला घुसळून घ्यायचं आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे रवीने फास्ट घुसळलं हे ताक तर याच्यावर पुन्हा लोणी यायला सुरुवात झालेली आहे. बघा दुसऱ्या वेळेस सुद्धा याच्यावर एवढं लोणी निघालेलं आहे. तर आता हे निघालेलं लोणी सुद्धा एकत्र जमा होईपर्यंत 2-3 मिनिटं फक्त घुसळून घ्यायचं आहे. आणि बघा हे एक साईडला जमा झालेला आहे. तर आता हे लोणी सुद्धा काढून घेऊया. दुसऱ्या वेळेस खूप जास्त लोणी निघत नाही, पण तरीसुद्धा लोणी निघालेला आहे थोडंफार.
तर आता हे लोणीसुद्धा गार पाण्यामध्ये काढून घेतलं आणि पुन्हा एकदा 2-3 मिनिटासाठी फास्ट रवीने घुसळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता तिसऱ्या वेळेस घुसळल्यानंतर सुद्धा याच्यावरती लोणी निघत आहे. याच्यावरती थोडाफार फेस आलाय आणि आधीच्या वेळेसपेक्षा थोडंफार कमी लोणी निघालेलं आहे, पण लोणी निघालंय. अशाच प्रकारे 2-3 वेळा घुसळून याच्यावरचं पूर्ण लोणी काढून घेतलेलं आहे. आणि आता हे ताक तुम्ही कडवट लागत नसेल तर पिऊ शकता किंवा झाडांना टाकू शकता. आता इथे लोणी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचंय. धुवून घेतल्यानंतर याचा गोळा तयार झालेला आहे. आणि आता हे लोणी कडवून घेऊया. त्याच्यासाठी दुसऱ्या एका पातेल्यामध्ये हे लोणी काढून घेतलं आणि गॅसवरती तूप कडण्यासाठी ठेवून दिलं. आता हे लोणी मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तूप बनवतेवेळी गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, अजिबात गॅसची फ्लेम फुल किंवा मीडियम करायची नाही, नाहीतर लोणी कडत नाही, लवकर करपतं. त्याच्यामुळं गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आणि बघा पूर्ण लोणी मेल्ट झालेला आहे आणि आता हे मिश्रण छान उकळतंय म्हणजे शिजतंय. तर आता याच्यामध्ये जो पांढरा भाग दिसतोय तो लालसर होईपर्यंत हे लोणी कडवायचं आहे. आणि बघू शकता साईडने थोडासा लालसर रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता हे लोणी कडत आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये 4 ते 5 तुळशीची पानं आणि अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. तुळशीचे पानं घातल्यामुळं तूप लवकर खराब होत नाही आणि कुमट वास येत नाही, जशास तसं अगदी फ्रेश शुद्ध तूप राहतं. आणि मीठ घातल्यामुळे तुपाला छान रवाळ टेक्स्चर येतं, म्हणून चिमूटभर मीठ घालायचं. आणि आता बघू शकता याच्यामध्ये जो पांढरा भाग होता तो लालसर व्हायला सुरुवात झालेली आहे. 2-1 मिनिटामध्ये हा पांढरा भाग लालसर झालेला आहे चांगला. आता गॅस बंद करायचा, कारण तूप गरम आहे. थोडाफार पांढरट भाग असेल तर हे गरम असल्यामुळं आपोआप ते लाल होतं. याच्यापेक्षा जास्त लाल केलं तर तूप करपतं, त्याच्यामुळं एवढंच हे लालसर करायचं आहे. आता गॅस बंद करून हे तूप गार होण्यासाठी ठेवून देऊया.
आणि आता 10-15 मिनिटामध्ये हे तूप गार झालेलं आहे आणि बघू शकता जो पांढरट भाग होता तो किती लालसर झालेला आहे आणि वरती तूप जमा झालेला आहे. आता एका गाळणीने हे तूप गाळून घ्यायचं आणि हे तूप मी मोजून सुद्धा पाहिलं होतं, 220 ग्राम या तुपाचं वजन भरलं होतं, म्हणजे पाव किलोच्या जवळ हे तूप निघालेलं आहे. आता हे तूप एक वेळा गाळून घेतलं आणि जो खालचा लालसर भाग आहे तर पातेलं गॅस ओट्याला उभं करून ठेवायचं, म्हणजे त्यात पुन्हा तूप जमा होतं आणि पुन्हा जमा झालेलं पातेल्यात तूप गाळून घ्यायचं. अशा प्रकारे इथं आपलं शुद्ध सात्विक आणि रवाळ तूप तयार झालेलं आहे. आता हे थोडंसं कोमट आहे त्याच्यामुळे हे पातळ वाटतंय, पण गार झाल्यानंतर एकदम रवाळ तूप होतं. व्हिडिओच्या सुरुवातीला मी दाखवलेलंच आहे, मस्त असं रवाळ तूप तयार होतं गार झाल्यानंतर. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे या तुपाला. चला तर मग तुम्ही सुद्धा या टिप्स फॉलो करून रवाळ शुद्ध सात्विक तूप घरच्या घरी बनवून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.